एखाद्याचं काम करत असताना माणसं स्वतःच्या प्रतिष्ठेचा विचार करतात. आपल्याकडे आहे तरी किती प्रतिष्ठा? वैचारिक पातळीची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? अध्यात्माची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? संपत्तीची प्रतिष्ठा पाहिली तर आपल्याकडे किती असेल? महाराजा सगळ्या द्यायची लायकी ज्याच्या ते त्याला जगाचा बाप म्हणतात. याच्या पलीकडचा सोपा जर अर्थ सांगायचा झाला, तुमच्या आणि माझ्या मधातला एवढ्या लोकांमधला जर विचार एकमेकाशी संलग्न करायचा असेल तर देखवी ऐकवी एक नारायण तयाचे भजन चुकून, हे त्याची सर्व दळणवळण क्रिया करायची ताकद त्याच्या हातात आहे. मी नेहमी सांगत असतो, असं एकही कीर्तन नसेल की त्या कीर्तनात मी हे वाक्य वापरलं नसेल. मालक कोणाला म्हणायचं असतं? तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचं आणि कोण्या दिवशी मशानभूमीत नेऊन पेटवायचं? कारण तुमच्याकडे आता मळे कुठून आले साहेब? आपल्या खेड्यापाड्यात मळे असतात, तिकडे खेड्यापाड्यात मळ्यानं पीठ फोकून देतात माणसाला. मग तुमच्याकडे शहरात मशानभूमीच म्हणावं लागेल. तुम्हाला आणि मला इथं किती दिवस ठेवायचं आणि कोण्या दिवशी मशानभूमीत नेऊन फुकायचे, हे ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा बाप म्हणतात. विश्वाची सत्ता ज्याच्या हातात आहे त्याला जगाचा, अहो एवढी सत्ता, एवढी सत्ता. मग एवढं वैभव असताना त्यानं काम ऐका, दर्जा किती लागल? वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता राहिली हंता मग कुठे. झाडाचं पान ज्याच्या सत्तेशिवाय हलत नाही त्याला जगाचा बाप म्हणतात. तुझिया सत्तेने वेदाशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझिया बळे, ऐसा तू समर्थ ब्रह्मांडाचा धनी. सूर्याचा प्रकाश त्याच्या कृपेने आहे, चंद्राचा प्रकाश त्याच्या कृपेने, वेद त्याच्या कृपेने. निरांजन भय सकल सुधा मिमकृतु जन भय जायन्ते, वेदम शृणुतति पुनंत भयो शास्त्रमतितार्थातिथि जायो. निरंजन भय व्याप सुधा, निरंजन भय व्याप सुधा, निरंजन भय व्याप सुधा. वेदशास्त्र पुराण ज्याची आरती करतात तो जगाचा बाप आहे. आणि तो हाक मारल्याच्या नंतर संतांच्या कामाकरता तो धावत येतोय, उडी घालतोय. स्तंभ फोडणे म्हणजे ते कामच करून देतोय. असं मूर्तिमंत प्रकरण तुकोबाराय नमूद करतात. विठाला विठाला. जेवढ्या हाका सांगता येतील तेवढ्या सांगण्याचा प्रयत्न करेल. मोठ्या श्रद्धेने, मोठ्या अट्टहासाने, मोठ्या असीम प्रयत्नाने चालत असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह मला वाटतं पंचवीसावं वर्ष आहे. या मायापुरीमध्ये अर्थाच्या सूत्राचं अधिष्ठान जिथं जिला म्हणतात ती ही मुंबई आहे.
आणि या परम पावन अलौकिक अशा अर्थाधिष्ठित शहरात तुम्ही राहणारी माणसं माझ्या ज्ञानोबाराय तुकोबारायच्या नामाचा जयघोष करता, प्रथमतः तुम्हाला वंदन. एखादा म्हणीन महाराज तुम्हाला आमंत्रित केल्याबद्दल वंदन करता का? मुळीच नाही. तो माझ्या रक्तात गुण पण नाही, येणार पण नाही. एवढ्या धकाधकीच्या कालामध्ये मला असं वाटतंय गुळीक साहेब, रविवार असल्यामुळं थोडंसं काच बऱ्यापैकी हे शहर शांत आहे, नाही तर आम्हालाही एक दीड तास शिल्लक लागला असतं यायला. मला असं वाटतं तुमच्या शहरातल्या गाडीच्या टायरला सुद्धा नाही फिरल्या वाटत नसेल मी टायर आहे म्हणून. त्याला पण वाटत नसेल की मी टायर. एका दिवशी जर आज गाडी जर बाहेर निघली नाही ना, ते म्हणतच नसेल मी टायर आहे म्हणून, ते म्हणत असेल मी आज दगड आहे. म्हणजे निर्जीव गाडीच्या टायरला सुद्धा रोज भ्रमंती करण्याची सवय. एवढं मोठं बिजी शहर, इंग्रजीत बोलतोय, व्यापक शहर, आणि तेवढ्या मोठ्या व्यापात तुम्ही धर्मासाठी वेळ काढला, पुनश्च तुम्हाला प्रणाम करतोय. ते बाळासाहेबजी तुपे महाराज आदरणीय त्या साहेबांकडे खूप मोठा त्यांचा आग्रह फार दिवसापासून होता आणि त्यांची इच्छा होती गिरगावकरांनी आपल्याकडे यावं. तुपे महाराजांचा आध्यात्मिक क्षेत्रामध्ये ज्यांची गोडशी वर्णी आहे असे आदरणीय हरिभक्तीपरायण गुळीक साहेब डिपार्टमेंट क्षेत्रामध्ये आहेत ते. चला, पण मूळतः अगोदर ते वारकरी आहेत, वारकरी आहेत. कारण आधार कोणालाही येत नाही आणि आधार आलेलं कधीच टिकत नसतं, कधीच टिकत नसतं, कधीच टिकत नसतं. एकदा एखाद्या भिंतीचं प्लास्टर पडलं ना, त्याला कुठलंही केमिकल लावून त्याला जोडा, ते तितका चट्टात दिसतो तो, ते थिगळत दिसतंय तुम्ही. हो, किती शहाण्याबाईनं पातळ शिवू द्या, ते शिवल्यासारखंच वाटतं. ते ते मुळातलं मुळातच असतं. खरं तर अगोदर पिंड त्यांचा वारकरी आहे. कारण वस्तुस्थिती वर्णन करणं मला गोडसं वाटतं की ज्या घरामध्ये तिन्ही सांजाला हरिपाठ होतोय ते घर वारकऱ्याचं असते. आम्ही बैठकीत आपण सगळी बसले असताना हे चिमुकलं हरिपाठ घेत होतं. महाराज डिपार्टमेंट क्षेत्रामध्ये ज्या घरातली लोक हरिपाठ करतात, भव्य दिव्य अशी पांडुरंगाची प्रतिमा घरात आहे, ते घर नसून ते वैष्णवांचं सदन आहे. आणि अशा पवित्र सदनात गिरगावकराला जाण्याचा योग आला, माझं परम भाग्य. विठाला विठाला
विठाला विठाला.
काही भ्रमिष्ठ लोकांची कल्पना अशी गुळीक साहेब की आम्ही देवाला फार मोठ्या हाका मारल्या पण देव आमच्या हाकेला धावत नाही, अशी काही भ्रमिष्ठ लोकांची कल्पना आहे. त्यांना एक वाटत नसेल का देवाला आपण हाका मारतो पण देवाने आपलं काम ऐकावं अशी लायकी आहे का आपली? आपला तो दर्जा आहे का? आपण वैचारिक पातळी सांभाळली का? आपण या विश्वात कशा करता आलोत याचं तरी आपल्याला भान आहे का? आणि हे भान हरपलेल्या माणसांनी देवाला काम सांगावा आणि देवाना ऐकावा. माझ्या भाषेत सांगेल, त्याच्या गोळ्या संपल्यात का? कोणाच्या सांगायला का? देवाच्या. तो वेडा आहे का? तो पागल आहे का? त्याला काही कळत नाही का? अहो, ज्यांना काहीच कळत नाही ती काम ऐकत नाहीत, तर त्याला किती कळतं याचा विचार करा ना तुम्ही. देव चतुर देव चतुर जाणून अंतर वर्त तसे, किंवा चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याचे खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुची विठोबा. बऱ्यापैकी पुस्तकं पाठ करून गुळीक साहेब तुम्ही अधिकारी झाले पोलीस डिपार्टमेंटमध्ये. साहेब तुम्ही शेलटेक क्षेत्रामध्ये अधिकारी झाले. तुम्ही जरी हुशार असाल पण तुमच्यासारख्या हुशाराला ज्यानं जन्माला घातलंय तो किती हुशार असेल याचा विचार करावा लागेल की नाही? मलाही वाटतंय मी पोलीस डिपार्टमेंटमध्ये अधिकारी व्हावा, वर्दी घालावा. मलाही वाटतंय, मलाही वाटतंय, मलाही वाटतंय तुमच्यासारखा अधिकारी व्हावा. मलाही वाटतंय मस्के महाराज तुम्ही सुद्धा एक ऑफिसर होऊन गेले, मलाही वाटतंय. पण विश्वाच्या मालकाने टाकलेलं एक मेमरी कार्ड आहे, एक छोटस कार्ड आहे, चिप आहे, ती चिप त्यानं टाकलेली आहे. मग किती लोकांच्या याच्यात चिपा टाकल्या त्याचा विचार करा आणि त्याच्याकडे आहेतच किती याची कल्पना करा. तो किती किती मोठा आहे, किती मोठा आहे, चतुर आहे देव. तो कसं कोणाचंही काम ऐकल? एखाद्या व्यक्तीनं आपली जर फसवेगिरी केली तर आपण त्याचं पुन्हा काम ऐकत नाही एक, आणि जवळच्या लोकांना सांगतो हा नालायक आहे, याचं काम ऐकत जाऊ नका, सांगतो दोन. आपण त्याचा प्रचार करतो, हा मूर्ख माणूस आहे. मग विचार करा, आपण जर एवढे बुद्धीने विचार करतो मूर्खांचं, नालायकाचं, अं, धर्मद्वेषी लोकांचं काम ऐकायचं नाही. आता त्यानं तर विचार, त्यानं तर त्यानंच जन्माला घातले, तो तर विचारच करत असेल ह्या मूर्खाला आपण कशाला उंच न्यायचं. मग काही बऱ्यापैकी माणसं म्हणतात आमचं आम्ही हाका मारतो पण आमचं काम ऐकत नाही, आमच्या हाकेला ओ देत नाही. अरे हाकेला देवानं ओ द्यावा याच्याकरता त्याच्या हृदयात जावं लागतंय. त्याच्या हृदयात जाणं म्हणजे त्याचं भक्त होणं, संत होणं. संत म्हणायचं कोणाला? तेची संत, तेची संत,
तेची संत तेची
तेची संत, तेची संत,
तेची संत तेची
ज्ञान.
हेत विठ्ठली ज्यांचा हेत विठ्ठल.
विठ्ठले. ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल,
टाळ टाळ
ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल,
संत तेची संत ज्यांचा हेत
विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल, ज्यांचा हेत विठ्ठल.
तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. maharaj अविरत ज्यांचं अंतःकरण देवाविषयी झुरतंय त्यांचं काम करेल ना, ते कोणाचं कसं करेल? किंवा विषय तो त्यांचा नावडे जनधन माता पिता, या लोकांची काम ऐकत आहे, ती कोणाची ऐकत नाही.
झाला माता.
maharaj त्याला आवडलेल्या माणसांची हाक मारल्यावर काम ऐकतोय, काही नवल नाही, काही नवल नाही. त्याला आवडणाऱ्या लोकांची नाही हाका मारले तरी काम करतोय, नाही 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 हाका मारली तरी काम करतोय. एक मुद्दा मांडतो तुमच्या पुढे आठवला म्हणून. एका घरामध्ये चौदा माणसं झोपलेली आहेत. साहेब नव्या माळ्यावर राहतात. साहेब ते घर